नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण पुढे आप- जे वाहन आहे आपण सध्या जर ते बघत असाल तर ते बघा किती जास्त प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये काही तो सामान जो आहे, गोण्या ज्या आहेत त्या भरलेल्या आहेत. आता ह्या कशाच्या आहेत आपल्याला माहित नाही, परंतु किती ओव्हरलोडेड आहे ते याचा एक अंदाजा सुद्धा जे आपण लावू शकत नाहीये. आणि जर हे अशामध्ये काही पडलं, काही झालं, अपघात झाला तर याला जबाबदार कोण राहणार? पाच मिनिटात पोहोचते. ऑन the way हो, ऑन the way हो. हा बघा, आता लहान मुलगा जो आहे ते या साईडने गेले आणि हे बघा, हे वाहन म्हणजे काय लावलंय त्यांनी, फक्त त्या दोरी जे आहे त्याच्याने त्यांना बांधलंय त्यांनी. किती भयंकर असा हा प्रकार आहे. ह्या सगळ्याच गोष्टींवरती खरंच लक्ष दिलं पाहिजे. फक्त त्याच्यामध्ये काय आपल्याला खरंच माहित नाही, ठीक आहे, असो काही पण, पण एवढं ओव्हरलोडेड घेऊन जर सामान जात आहेत आणि जर ते काही वरती एखाद्या केबलला लागलं, वायरला लागलं, काही अपघात झाला, काही झाला तर याला जबाबदार कोण राहणार कोण? म्हणजे नेमकं कशाचं सामान आहे हा? आणि आता सध्या आपण जर टाइम बघत असाल तर टाइम सुद्धा बघा, सव्वा सात वाजेच्या सुमाराचा टाइम झालाय आणि त्या दरम्यान हे असे काही म्हणजे हे एकच नाहीये, हे बदलापूरमध्ये सर्वत्र असाच प्रकार सध्या सुरू आहे. आता इथे मागे टू व्हीलर वगैरे आहे, जर एखादी कोणी बाय चान्स पडली तर त्या माणसाचं काय होईल? तो बिचारा जागेत जाणार की नाही जाणार, तुम्ही सांगा. हे बघा, मग याकडे देखील लक्ष केंद्रित केले गेलं पाहिजे. आपण जर कुठेही प्रवास करतो तर आपण खूप वेळेला आपली जी सुरक्षा बघत असतो वाहन चालवत असताना, पण समोरचं जे वाहन आहे कित्येक वेळेला असं होतं की त्या वाहनामुळे सुद्धा दुर्घटना होतात, अपघात होतात. आता हे किती ओव्हरलोडेड आहे ते बघा, याच्याने ती गाडी सुद्धा पलटी होऊ शकते. त्याच्यात काय आपल्याला माहित नाही खरं तर, पण हे जे ओव्हरलोडेड सामान वाहून जातात, मागे देखील आपण एक व्हिडिओ बघितला होता ज्यामध्ये अक्षरशः ज्या काही लोखंड्या सळ्या ज्या आहेत त्या अक्षरशः बाहेर आलेल्या होत्या.
असं पडलं तर बाजूला
मग वाहनांच्या बाहेर येणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत यांच्यावरती काहीच उपाययोजना का केल्या जात नाही? मग किती किती भयंकर असा हा प्रकार आहे.
हे जर पडलं तर
येतात कुठून? हे पार्सल आहे का नेमकं काय आहे? हे जर पडलं तर किती म्हणजे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. बघा, एका साईडला ती गाडी कशी चालते ते सुद्धा आपण बघू शकतो. मग अशांवरती बदलापूरकर बोलतायत, खूप वेळेला असे व्हिडिओ जे आमच्यापर्यंत सुद्धा येतात की सर्रासपणे अशा पद्धतीचं जे आहे वाहतूक केली जाते ज्याच्याने इतरांच्या जीवाला सुद्धा धोका आहे.
पडलं तर मुलगी जाईल का राहील?
आ बघा, आता ती लहान मुलगी आहे.
ती मुलगी जाईल का राहील?
खूप वेळेला आपण बघतो मोठे ट्रक जे असतात ते पलटी होतात. आता पुन्हा हे पुढे चाललंय, म्हणजे काही होऊ शकतं. याच्यावरती खरंच उपाययोजना ज्या आहेत त्या केल्या गेल्या पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.